चला तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सर्वात प्रथम बातमी बघूया.
रेशीम उत्पादनाला चालना मिळणार, अंडीपूत प्रकल्प मंजूर. चिखलीतील खोर येथे प्रकल्प उभारण्यास राज्य शासनाची मान्यता. चला तर बघूया समोरची बातमी. दुष्काळी अनुदानाचे तात्काळ वाटप करा, प्रहार संघटनेचे जलसमाधी आंदोलन. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आक्रमण, रेणा मध्यम प्रकल्पात उतरले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळी आणि गारपिटीने 17,000 हेक्टर झोडपले, 23,000 शेतकऱ्यांना फटका. अवकाळी पाऊस आणि गारपिटीने 23,875 शेतकऱ्यांना प्रत्यक्ष फटका बसला असून त्यामध्ये भोकर तालुक्यातील 771, धर्माबाद तालुक्यातील 723 तर असे अनेक ठिकाणी पिकांचे नुकसान झालेले आढळले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 14,000च्या वर शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत, अनुदानाची रक्कम जमा होण्याची आशा. बाधित शेतकऱ्यांना आधार लिंक आधार कार्ड अपडेट करून घ्यावे, बँक खात्याला संलग्न करून मोबाईल नंबर घ्यावा. समस्येने ते मुळीच पेमेंट रिजेक्ट होत असल्यामुळे आधार लिंक ऑनलाईन करून घेणे आवश्यक आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पावसाळ्यातील नुकसान भरपाई मिळालीच नाही, ती केव्हा मिळणार? 2021, 22 आणि 23 3 वर्षामध्ये निसर्ग प्रकोपामुळे शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना मदत देण्याची घोषणा शासनाने केली आहे. प्रत्यक्षात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आधार सीडिंगचा 9,000 शेतकऱ्यांना बसणार फटका, किसान सन्मानच्या 16व्या हप्त्याला मुकणार शेतकरी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना अनुदानावर मिळेल ताडपत्री, सोयाबीनची चाळणी. जिल्हा परिषदेच्या स्व उत्पादनातून निधीची तरतूद, लवकरच होणार अंमलबजावणी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. जिल्ह्यात 6,000 शेतकऱ्यांना विहिरीसाठी 4 लाख, जिल्ह्यातील 12,000 सिंचन विहिरींचे उद्दिष्ट. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कापूस सोयाबीनचे भाव नसल्याने शेतकरी चिंतेत, कापसाचे उत्पादन घटले, भाव झाला 6,000. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. eKYC आणि आधार लिंक नसल्याने 33,000 शेतकऱ्यांचे 11 कोटी रुपये पेंडिंग, खाते क्रमांकही चुकला, पीक विमा कंपनी म्हणते रक्कम जमा होण्याची अडचण. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. हिंमत असेल तर शेतकरी कर्जमुक्त करा, नंतरच निवडणुका घ्या. मराठवाड्याच्या दौऱ्याप्रसंगी गंगापुरात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचे वक्तव्य. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. नेहमीप्रमाणे घोषणा नको, तात्काळ भरपाई द्या, अंबादास दानवे यांची मागणी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळीग्रस्तांच्या याद्या अपलोड प्रक्रिया संथ गतीने, यंत्रणेच्या समन्वयाचा अभाव. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना आपल्या जमिनीची अचूक माहिती मिळवण्यासाठी ई मोजणी.